रत्नागिरी ते नागपूर राष्ट्रीय महामार्गावर मिरज तालुक्यातील सुभाषनगर परिसरातील पुलाजवळ पहाटे 5:30च्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात सुहान इस्माईल शेख, वय 19, राहणार सुभाषनगर, तालुका मिरज, जिल्हा सांगली या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सुहान शेख आपल्या AP 31 BZ 6833 या क्रमांकाच्या कारने पंढरपूरच्या दिशेने जात असताना बोलवाड गावाजवळील पुलावर कारवरील नियंत्रण सुटले. यावेळी भरधाव वेगात असलेल्या कारने पुलावरील कठड्याला जबर धडक दिल्याने गाडीच्या समोरील भागाचे अक्षरशः चुराडा झाला. अपघात इतका भीषण होता की सुहानचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलीस मदत केंद्र कवठेमहांकाळ येथून उपनिरीक्षक Yuvraj Patil, Vijay Patil, SI Arun Patil, police constable Sushant Patil, Taufiq Chaus, Swapnil Kamble तसेच मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे नामदेव कमलाकर आणि विश्वास पवार यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत मदत कार्य सुरू केले. घटनास्थळी पंचनामा करण्यात आला असून अधिक तपास सुरू आहे. या अपघातामुळे सुभाषनगर परिसरात शोककळा पसरली आहे.